पावसाळा तोंडावर असून लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर ठाण्याचे माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी ठाणे महापालिकेचे नवीन आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. तसंच पावसाळ्यापूर्वी करण्यात येणाऱ्या अनेक गोष्टींसंदर्भात चर्चा करून आचारसंहितेमुळे नागरी हिताच्या कामांकडे दुर्लक्ष होऊ नये अशी अपेक्षा व्यक्त केली. याप्रसंगी डॉक्टर नाईक यांच्यासमवेत भाजपा जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, ज्येष्ठ माजी नगरसेवक नारायण पवार, भाजपा पदाधिकारी ओमकार चव्हाण, सचिन पाटील, सागर भदे, कैलास म्हात्रे, मिलिंद नैबाकर, ॲडव्होकेट धनंजय सिंग इत्यादी उपस्थित होते. भाजपा नेते डॉक्टर संजीव नाईक यांनी ठाणे महापालिकेच्या नवीन आयुक्तांची भेट घेऊन शहरातील विविध समस्या तसंच वाहतूक कोंडीबाबत चर्चा केली. मेट्रो पहिला फेज सुरू झाल्यास कोंडी फुटेल. महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारनं चांगलं बजेट देऊन उर्वरित रस्त्यांची कामं मार्गी लावावीत अशी विनंती सरकारकडे करणार आहेत. ठाण्याला स्वतःचं धरण असावं यासाठी नेहमीच चर्चा होत असते. आयुक्तही या विषयावर गंभीर आहेत. हा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल असे प्रयत्न सुरू असून भाजपाकडून या संदर्भात वारंवार पाठपुरावा करण्यात येत असल्याचं डॉक्टर नाईक यांनी सांगितलं. पावसाळा काही दिवसांवर आहे, तेव्हा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे नागरी हिताच्या कामांकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होता कामा नये, याकडे लक्ष देण्याची सूचनाही त्यांनी आयुक्तांना केली आहे.
नाहीतर आपण म्हणतो की अधिकारी आणि लोकप्रतिनिधी आणि जनता असं जर तिघांचं व्यवस्थित जर व्यवस्थापन असेल तर शहराला निश्चितपणे अच्छे दिन येतात म्हणतो किंवा चांगले दिवस येतात. मला विश्वास आहे की ठाण्याची परंपरा ही कायम राहील. ठाणा हा ऐतिहासिक शहर आहे. ठाण्याचं नाव पूर्ण भारतवर्षात आहे आणि म्हणून तेच नाव पुढे अधोरेखित होईल. ठाणे महापालिका आणि त्या इथल्या सर्व जनतेने या शहराचं नाव लौकिक ठेवण्यासाठी पूर्ण सहकार्य नेहमीच केलेलं आहे आणि तीच धारणा लक्षात ठेवून जसे पारितोषिके वेगवेगळी मिळत असतात वेगवेगळ्या या ठिकाणी, मग ते राज्यस्तरावरचे, राष्ट्रीय स्तरावरचे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे या ठिकाणी मानांकन मिळत असतात आणि मला विश्वास आहे की ह्या आयुक्तांच्या सुद्धा नेतृत्वाखाली अशाच प्रकारचं मानांकन मिळेल अशी आम्ही त्यांना शुभेच्छा व्यक्त केलेली आहे. पहिल्यांदाच त्यांची भेट झालेली आहे. भविष्यात समस्या आणि त्याचं निराकरण हे पुढच्या काळामध्ये त्यांच्या बैठकीमध्ये होईल असा विश्वास या ठिकाणी आम्ही व्यक्त केलेला आहे आणि त्यांच्या या पुढच्या कारकिर्दीसाठी आम्ही त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या.
सर.